पुण्यात भोई प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित रंग बरसे या कार्यक्रमाला रोहित पवारांनी उपस्थिती लावली. रोहित यांनी रंग खेळण्याचा आनंद तर लुटलाच आणि गाण्यावर ठेकाही धरला. त्यांच्यासोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार यांनी.
रोहित पवार आज माझ्याबरोबर आहेत आणि रंग खेळताना दिसतात. एका बाजूला कुठेतरी अ, राजकीय घटनांना वेग येतोय, मात्र तुम्ही या ठिकाणी धुलवड खेळत आहात, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आम्ही सर्वांनी ठरवलेलं खरं तर आज होळी असेल, धुळवड असेल, खरं तर यंदा साजरी करायची नाही. पण आज इथं आपण जिथं आहोत, डॉक्टर मिलिंद आहेत आणि त्यांचा सगळा मित्रपरिवार आहे आणि ह्यांची जी स- सामाजिक संघटना आहे या माध्यमातून इथं चांगला असा उपक्रम गेले पंचवीस वर्ष करत होतोय. इथं मी राष्ट्रवादीचा असलो तरी काही काँग्रेसचे आहेत, काही बी जे पीचे आहेत, काही वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक, काही स- प्रशासकीय अधिकारी इथं आहेत, पण सर्वजण एखाद्या सामाजिक उपक्रमासाठी सगळे एकत्रित आलेत. खरं हीच ताकद आपल्या राज्याची आणि देशाच्या विचाराची आहे. तर काल मी पार्थ बरोबरच होतो, आम्ही चिंचवडला होतो. चिंचवडला गेल्यानंतर लोकांची चर्चा करत असताना तिथे एक छोटंसं कुटुंब होतं, डॉक्टरांचं होतं आणि ते बाहेर होळी पेटवत होते. आणि मग तिथं आम्ही एक लहानसा मुलगा होता आणि मग त्यांच्यात आम्ही सहभागी होऊन आम्ही ती होळी पेटवली. म्हणजे पवार कुटुंबियाचा खरं तर विचार करत असताना सर्वसामान्य लोकांमध्ये मिश्र एकत्र जाऊन मग असे जे छोटे छोटे जे सण असतात त्यात खरं साजरा करायला आम्हा सर्वांना आवडतं. रंगपंचमी म्हणजे लहानपणापासून आम्ही सर्वजण मोठी मोठी अशी भांडी असायची, त्यात कलर असायचा आणि सकाळी आमची रंगपंचमी चालू व्हायची आणि संध्याकाळपर्यंत कोण कोण आहे हे पण आम्हाला खरं तर कळत नव्हतं.
हॅलो, होंडा सिटी कार रस्त्यावरनं काढा, एम एच बारा काय बंक एम आर ब्याऐंशी पंच्याण्णव रस्त्यावरनं गाडी काढा, बाकीच्या गाड्यांना त्रास होतोय.
त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन भाऊ बहिणी सगळे एकत्रित येऊन खरं तर साजरी करायचो आणि जसेच हे साजरी करतात तसंच आम्ही साजरी करायचो, तसं काही वेगळं नव्हतं.
Eight two nine five Honda City car रस्त्यावरनं काढा.
महत्त्वाचं काय, सगळे लोक एकत्रित होतात, त्यात जो आनंद असतो तो फार वेगळा असतो.
हॅलो, होंडा सिटी कार रस्त्यावरनं काढा, एट टू नाईन फोर.
विजयाची धुलवड सव्वीस मेला राष्ट्रवादी उधळायचे विजयाचे रंग उधळणार का, काय सांगाल?
बाकीच्या गाडींना खूप त्रास होतोय, त्याच्यामुळे कृपया ते रस्त्यावरनं ती गाडी काढा.
शंभर टक्के मी राष्ट्रवादी आणि काँग्रेस नक्कीच, पण सर्वात महत्त्वाचे की तो जो विजय असेल तो सर्वसामान्य लोकांचा असेल आणि त्याची होली आम्ही सर्वजण एकत्रित साजरी करणार, एवढंच खरं तर सांगतो.
एकूणच नक्की नक्कीच सध्या जे आहे राज सगळं सगळीकडे राजकीय प्रचाराचं आणि निवडणुकीचं वातावरण आहे, मात्र अशा वातावरणात देखील ही जी सगळी नेते मंडळी आहे ती आपापल्या परीनं कुठेतरी धुलवड साजरी करताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप खेंगरेसह अश्मी पवार, झी मीडिया, पुणे.